Good morning, friends. Good morning, sir. Today we are going to learn something new. आज कुछ नया सीखते हैं. आज कुछ नया सीखते हैं. Now, today's thought: where there is will, there's a way. Where there is a will, there's a way. इच्छा तेथे मार्ग. जर इच्छा असेल तर मार्ग भेटतो. जहां चाह वहा राह. जिथे आपल्या मनात इच्छा असेल तर आपल्याला मार्ग मिळतो. जर तुमची इच्छा इंग्रजी ग्रामर शिकण्याची, टेन्स शिकण्याची असेल तर तुम्हाला मार्ग मिळणार. तर मुलांनो, आज सर आपण शिकणार आहोत simple past tense. Simple past tense, साधा भूतकाळ. काय शिकणार आहोत? साधा भूतकाळ. आता भूतकाळ म्हणजे काय? तर जी घटना घडून गेलेली आहे, होऊन गेलेली आहे, ती कृती होऊन गेलेली आहे, ती ऍक्शन होऊन गेलेली, त्याला आपण म्हणतो भूतकाळ. जसं की मी जेवण केले, करून झाले. मी खेळलो, मी झोपलो, बरोबर, क्रिया होऊन गेली. मी अभ्यास केला, केला की नाही? केला. तर आपण याच्यामध्ये एक सूत्र, एक फॉर्म्युला खूप महत्वाचा आहे. S plus V2 plus O. S म्हणजे सब्जेक्ट. आपण सब्जेक्ट बघितलेले आहेत, I, you, he, she, it, we, they. आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे noun. Name of place, person, thing, हे झालं नाऊन. हे झाले सगळे सब्जेक्ट. मग V2 काय आहे? V2 हा सगळ्यात महत्वाचा गोष्ट आहे याच्यात. व्ही म्हणजे verb आणि त्याला टू, V2 म्हणजे second form of verb, क्रियापदाचं दुसरं रूप, second form of verb. मग मुलांनो, इथं तुम्हाला V1 दिसतं का सगळ्यांना? किती जणांना V1 दिसलं? सगळ्यांना. आता या V1, DO do, do म्हणजे करणे आणि DI did, did म्हणजे केले. म्हणजे डूचं second form of verb काय आहे? डीड. आता बघा, हेल्प, हेल्प्ड, इथे ईडी लागलं. रीड, रेड, रीडची स्पेलिंग सारखीच आहे पण उच्चार मात्र वेगळा झालाय, रेड. राईट, रोट, लिहिणे, लिहिले. नो, न्यू, नो म्हणजे माहीत असणे, न्यू म्हणजे माहीत झाले. टेल सांगणे, टोल्ड सांगितले. से म्हणणे, सेड म्हणाला. सी पाहणे, सॉ पाहिले. गो जाणे, वेंट, गेला. बघा, V2 मध्ये कसा फरक पडतो. गो जाणे, वेंट गेला. गेला म्हणजे जाण्याची क्रिया इथं संपलेली आहे. रन पळणे, रॅन पळाला. प्ले खेळणे, प्लेड <clears throat> खेळला. स्लीप झोपणे, स्लेप्ट झोपला. टेक, I take म्हणजे घेणे, टुक घेतले. गिव देणे, गेव दिले. कम येणे, केम आला. विन जिंकले, वन जिंकला. ईट खाणे, एट खाल्ले. पे म्हणजे आपण पैसे पे करतो, म्हणजे आपण पैसे दिले. पेड म्हणजे पैसे दिले. ड्रिंक पिणे आणि ड्रँक म्हणजे पिला, पिले. अशा पद्धतीनं हा second form फार महत्वाचा आहे. जर तुम्ही हे second form सगळे लक्षात ठेवले, पाठ केले, तर आपल्याला S plus V2 plus O चे सेंटेन्सेस आपल्याला बनवता येतात. For example, do, I did. I did म्हणजे मी केले. He did, त्याने केले, तो करतो, बरोबर, त्याने केले. She did, we did, आम्ही केले. त्याच्यानंतर you did, तू केले. You did it, हे तू केलं. आपण नाही म्हणत का you did it? किंवा एक काम जर मी केलं तर काय म्हणतो? I did it, म्हणजे मी ते केले. I do म्हणजे मी करतो. I did म्हणजे मी केले. तर आता बघा, जवळपास 1, 2, 3, 4, 5, 6 असे तुम्हाला जवळपास मी 18 टू 20 पेअर दिलेले. आणखीन याच्यानंतर 20 देणार आहे. उद्या तुम्हाला ते व्यवस्थित पाठ करायचे, लिहायचे. First form, second form, याच्यानंतर थर्ड फॉर्म पण देणार आहे. फोर्थ फॉर्म INGचा असतो आणि फिफ्थ फॉर्म असतो एसचा. For example, I did, I do, I did, I done, I doing, I does, he, she, he does असं येतं ते. तर आता आपण दुसरा फॉर्म शिकत आहोत. कितवा? दुसरा. किती जणांना दुसरा फॉर्म कळालाय? कळाला. तर एक नजर एकदा याच्यावर मारून घेऊ. माझ्या मागे तुम्ही म्हणा, म्हणजे तुम्हाला घरी जाऊन प्रॅक्टिसला सोपं जाईल ते. Do, did, help, helped, read, read, write, wrote, know, knew, tell, told, say, said, see, saw, go, went, run, ran, Play, played, sleep, slept, take, took, give, gave, come, came, win, won, eat, ate, pay, paid, drink, drank. Spelling सुद्धा चेंज होतात, ते लक्ष द्यायचंय. छानशी प्रॅक्टिस करायची, पाठ करायची. Let's start. Pairs of V1 and V2. Second form of V2. Here are some another pair. For example, am, was. V1 काय am, V2 काय त्याचं was, आहे, होता. Have, had, think, thought, get, got, make, made, buy, bought. Buy म्हणजे विकत घेणे, विकत घेतले. मीट, मेट, भेटला, भेटले. Cook, cooked, sit, sat, cut, cut, याच्यात बदलत नाही. पुट, पुट, बदलत नाही. कॅरी, कॅरीड, जिथं वाय ते वाय निघून गेल्यानंतर IED लागतं त्याला, ट्राईड. त्याच्यानंतर लिव्ह, लिव्ड. स्टडी, याचं वाय निघून गेलं, EIED लागलं, studied. Sing, sang, learn, learn, try, tried, इथं पण IED लागलं. Jump, jumped, stand, stood, build, built. म्हणजे याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, काही V1 form direct change होतात, जसं की नो, न्यू, मेक, मेड, बरोबर. काहीला फक्त ED लागतंय. Walk, walked, talk, talked, help, helped, cook, cooked. आणि ज्याला वाय आहे शेवटी, त्याचं वाय निघून त्याच्या जागी IED लागतंय. आणि काही जणांचं तर पूर्ण चेंज होतंय. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मी, जसं की स्टँड, स्टूड, टेक, टुक, असं वेगवेगळे. तर याचे आपण काय करणार आहेत, वेगवेगळे कॅटेगरी करणार आहेत की ED लागणारे कोणते आहेत, पूर्ण बदलणारे कोणते आहेत. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास केला, जसं की मीटचं काय झालं, मेट, एक ई निघून गेलं, मेट राहिलं फक्त. आता कट, कट, पुट, पुट हे तसेच राहिलेले आहे. आता CALL, call, त्याचं होतं कॉल्ड. काय होतं? कॉल्ड. आता राईटचं रोट झालं, चेंज झालं पूर्ण. सीचं सॉ झालं, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे V2 म्हणजे second form of verb, क्रियापदाचा दुसरा फॉर्म, क्रियापदाचं दुसरं रूप. तर हे तुम्ही पाठ करायचे, तेव्हाच आपल्याला सिंपल पास्ट टेन्सचे सेंटेन्सेस करता येतील. ओके, जसं की सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये.